तुमच्या नवऱ्यासाठी तुम्ही रस्त्यावर येताय, तर मग जग सोडून गेलेल्या नवऱ्यासाठी संतोष देशमुखाची पत्नी रस्त्यावर आली, न्याय मागितला, मग न्याय कुणाला पाहिजे? तर न्याय हा संतोष देशमुखाच्या कुटुंबाला पाहिजे. ज्या संतोष देशमुखाची निर्घृणपणे हत्या केली, एका बायकोचा साथीदार संपवला, मुलीच्या डोक्यावरचं छत हरवलं, भावाचा आधार हरवला, आईच्या पोटचा गोळा घालवला, पूर्ण कुटुंबाचा आधार घालून त्या कुटुंबाला उघडं पाडलं, त्या कुटुंबाला न्याय पाहिजे. पूर्ण दुर्दैवाची गोष्ट, न्याय त्या कुटुंबाला अजून पण भेटला नाही. पण ज्यांनी हत्या केली, जे गुन्हेगार आहेत त्यांच्यासाठी जनता रस्त्यावर आली. पण हे रस्त्यावर आलेले दहा टक्के लोक आहेत ते वाल्मिक कराडचे लाभार्थी आहेत. दहा टक्के म्हणजे वंजारी समाज नाही. नव्वद टक्के वंजारी समाज योग्य आहे, चांगला आहे, पण हे दहा टक्के वाल्मिक कराडचे लाभार्थी आहेत. हे लाभार्थी रस्त्यावर आले. पत्रकार विलास बडे स्पष्टपणे सांगितलं की चार दोन टाळकी गुन्हेगाराचं समर्थन करत आहेत, याचा अर्थ पूर्ण समाज चुकीचा नाही. पण जर का समाज एखाद्या गुन्हेगारासाठी रस्त्यावर आला तर तो समाज मात्र चुकीचा होऊ शकतो. त्यामुळं मंजली कराड, तुम्हाला एक महिन्यानंतर आंदोलन करायचं सुचलं का? एक महिन्यानंतर तुम्ही रस्त्यावर आलेत. तुम्ही केव्हा रस्त्यावर आलेत? जेव्हा तुमच्या नवऱ्याला मोका लागला त्यावेळेस तुम्ही रस्त्यावर आले. जेव्हा तुमचा पती सरेंडर झाला तेव्हा तुम्ही एकही शब्द नाही बोलले. तुमचा पती जेलमध्ये गेला त्यांच्यानंतर सुद्धा तुम्ही काही वेळ काहीही भेटले नाहीत, मीडियाला भेटले नाहीत, आले पण नाहीत. पण तुम्ही केव्हा आले? जेव्हा तुमच्या पतीला मोका लागला तेव्हा तुम्ही रस्त्यावर आले, आंदोलन केलं. आणि तुम्ही ज्या समर्थकांच्या परळीच्या कोर्टाबाहेर आंदोलन करायला लावलं आणि याच समर्थकांना तुम्ही आंदोलन केल्याचे पैसे दिले. काही बायकांना तुम्ही हजार पाचशेच्या नोटा देऊन अंगात आणायला लावलं, तर काहींना पेट्रोल ओतून घ्यायला लावलं. लाज वाटायची गोष्ट आहे, आपल्या साधू संतांच्या भूमीमध्ये एखाद्या गुन्हेगारासाठी जर अंगात येत असेल तर हा महाराष्ट्र थोर पुरुषांच्या विचाराचा राहिला का? हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, संत गाडगे बाबांचा आहे. गाडगे बाबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, लिंबू आणि मिरचीवर तुमचं आयुष्य घडत नसतं, तुमचं भविष्यही तुमच्या मनगटाच्या बळावर घडत असतं. आणि विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात, या देशातल्या महिलांच्या अंगात येतंय, पण ज्या वेळेस महिलांच्या अंगात आणि डोक्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार येतील त्या दिवशी या देशाची प्रगती होईल. हे कोण सांगतंय? विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण दुर्दैवाची गोष्ट, त्याच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आज पण या विज्ञान युगामध्ये एखाद्या गुन्हेगारासाठी चक्क बायकांच्या अंगात येतंय. मग अंगात कोण आणतंय? त्यांच्या अंगात येत नाही तर वाल्मिक कराड यांची बायको मंजली कराड तुम्ही सर्वसामान्य महिलांच्या अंगात आणायचं काम करता. तुम्ही त्यांच्या हातामध्ये लिंबू मिरची देतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, लिंबू आणि मिरचीचा हा काळ राहिला नाही. जग खूप पुढे गेलेलं आहे हो, जग खूप पुढे गेलेलं आहे. एखाद्याचा गुन्हा लपवण्यासाठी जातीची ढाल बनवायचं काम करू नका. अख्खी नाटक कंपनीच तुम्ही रस्त्यावर आणली, कशासाठी? गुन्हे लपवण्यासाठी. समर्थक काय म्हणतात? वाल्मिक कराड देव माणूस आहे. कसला देव माणूस? खंडण्या वसूल करणं, हत्या करणं हा देव माणूस असतो? अरे लाजा वाटू द्या जरा आंदोलन करताना. तुमचा नवरा जेलमध्ये गेला, तुम्हाला सहन होत नाही, मग त्या संतोष देशमुखाच्या बायकोला काय वाटत असेल? तिला पूर्ण आयुष्य काढायचंय नवरा नसताना. अहो तिच्यावर अचानक तिचा नवऱ्याची हत्या केली म्हणून कळल्यानंतर, आणि ती पण इतक्या घाणेरड्या प्रकारे हत्या केली, आपल्या नवऱ्याची डेड बॉडी बघितल्यानंतर तिच्या हृदयाला काय वाटलं असेल? पूर्ण देश हळहळत होता ते व्हायरल झालेले फोटो बघून. आणि तुमचा नवरा फक्त ती पण गुन्हेगार असताना तुम्ही वाचवायचा प्रयत्न करताय, तुम्ही आंदोलन करताय, हजार पाचशे रुपये देऊन पेट्रोल ओतून घ्यायला लावताय, अंगात आणायला लावताय. अरे लाजा वाटू द्या की तुम्ही गुन्हे लपवण्यासाठी हे सगळं महातांडव करत आहात.